दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. माननीय उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या आदेशानुसार तसेच विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसोबा मंदिराजवळील कार्बन नाका, शिवाजीनगर आणि अशोकनगर रस्त्यावर अनधिकृत अतिक्रमणांवर कठोर कारवाई करण्यात आली आहे. सातपूर, Nashik पश्चिम आणि Nashik नवीन यांचा संयुक्त प्रयत्न असल्याने रस्त्यावर असलेल्या अनधिकृत टपऱ्या, चायनीज गाड्या, पाणीपुरी हातगाड्या, फळ विक्रेते आणि भाजी विक्रेत्यांवर यशस्वी कारवाई करण्यात आली. या कारवाईत 3 ट्रक भरून अतिक्रमणाचे साहित्य जप्त केले गेले, ज्यांना आडगाव गोडाऊन येथे जमा करण्यात आले. सदर कारवाई दरम्यान तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, प्रदीप जाधव, सुनील कदम, सुमित दिवे, निखिल तेजाळे, राजेंद्र साळुंके, प्रभाकर अभंग, प्रकाश नाठे आणि मेघनाथ तिडके यांच्यासारख्या अधिकाऱ्यांचे योगदान महत्त्वाचे ठरले. कंपनीतून कामगारांची सुट्टी झाल्यानंतर रस्त्यावर अतिक्रमणामुळे रोज सायंकाळी ट्रॅफिक जाम होतं, त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये असंतोष वाढला होता. नागरिकांच्या तक्रारींच्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली, ज्यामुळे स्थानिक लोकांनी समाधान व्यक्त केले. उपायुक्तांनी यापुढेही अतिक्रमणांवर कठोर कारवाई सुरू ठेवण्याचे आश्वासन दिले आहे, ज्यामुळे नाशिकच्या रस्त्यांवर वाहतूक सुरळीत होईल आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल. या कारवाईमुळे नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सहलीच्या अडचणी कमी झाल्या आहेत आणि स्थानिक प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर विश्वास वाढला आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.